आणि या मैदानाचा एक पळतोय, एक गाडी बाहेर गेली, किती खाली घावले बघा. बघा बघा मागे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर अ, काल मी तुम्हाला रेड्यांची jhombi दाखवले, तर बघूया आता ही व्हिडिओ कधी अपलोड करतोय. आणि आज शर bailanchi sharyat आहे ती सुद्धा दाखवायचा तुमच्यासमोर प्रयत्न करेन. तर ही शर्यत अ, वेरळ हेदली या गावात आहे. तर आपण आता तिकडे जाऊया. आपण मित्राची वाट बघतोय. मित्र आल्यानंतर पुन्हा एकदा व्हिडिओ ऑन करेन, त्यानंतरला डायरेक्ट शर्यतीच्या इथे जाताना दाखवेन, मला डायरेक्ट शर्यतीच्या इथे व्हिडिओ दाखवेन. चला तर भेटूया आता डायरेक्ट पुढे. तर आपला मित्र आलेला आहे, बघू शकता आपण. तर चला आता डायरेक्ट ग्राउंडवरती भेटूया पुढे. चलो बाय. तो आपण आलेलो आहोत तिथं आणि हा बघा, हे लोक आपल्याला भेटलेले आहेत. हा वंटी. चला तर बघूया आता डायरेक्ट ग्राउंडवरती भेटूया पुढे.
खिल्लारी जोडी होती, खिल्लारी नाही. हो, त्याने हो, मान घातला.
चला उशिरा आलेले राहिलेले पटपट या आणि गाड्या नोंद करा, वेळ लावू नका. कुणी अजिबात वेळ लावायचा नाही. बापू कदम, चारला मंदार पालकर आणि पाचला चंद्रकांत शिंदे सविनी. हा गाडी क्रमांक सहा आहे.
डुक्कर बघ. होय. आता डुक्कर डुक्कर.
आई जाऊ
एकला सुरेश वामन शिंदे गो.
शिया घालायला बाहेर नेऊन
गाडी क्रमांक सात, तास क्रमांक दोन सूरज पांडुरंग बुतकर.
इथंच आहे.
गाडी क्रमांक सात, तास क्रमांक तीन रमेश इंगावले कानोबा दळवटणे,
आता आता बेटा फोन करतो का नाही?
रुपेश इंगावले कानोबा दळवटणे. गाडी क्रमांक सात, तास क्रमांक चार शांताराम हरेकर
मला सगळं गाठावर
आपल्या आपण
आणि गाडी क्रमांक सात, तास क्रमांक पाच
कोण कोण आलाय?
काळकाई देवी चिंचगडी अजय चाळके.
आई जावं कसं आलो, आई जावं चालू होता.
हा गाडी क्रमांक सात आहे. सात परत एकदा ऐका.
पण नाही फिरी झाली.
एक पण नाही.
एकला सुरेश वामन शिंदे, दोनला सूरज पांडुरंग बुतकर, तीनला रुपेश इंगावले कानोबा दळवटणे, चारला शांताराम हरेकर आणि पाचला
साईडला द्यायला नसते आई जावं शिया शिया घाल घाल शिया घातला नसत्या.
काळकाई देवी चिंचगडी अजय चाळके. हा गाडी क्रमांक या मैदानातील सात आहे.
सात आहे.
लक्षात घ्या, स्टेजच्या समोरच एक नंबर तास चालू आहे आणि अपोजिट साईडचं सहा नंबर तास सोळा ऐका. गड्या क्रमांक सोळा ऐका. बसाव तुम्ही तिथे, चिठ्ठ्या एक एक उघडून द्या. गड्या क्रमांक सोळा तास क्रमांक एक उदय बाळकृष्ण चाळके बो. गड्या क्रमांक सोळा तास क्रमांक दोन दीपक शेठ सावंत. गड्या क्रमांक सोळा तास क्रमांक तीन उदय बाळकृष्ण चाळके डबल आली साईडला. समीर वसंत निकम चिपळूण. दोनला बाळकृष्ण उदय चाळके, तीनला सचिन चव्हाण, चारला काळभैरव प्रसन्न jhombi आरिफ सपकाळ आणि पाचची गाडी काळभैरव कळमुंडी. हा गाडी क्रमांक या मैदानातील.
ए बंटी पाटी बंटी.
चला प्रेक्षक सगळे सगळे बाहेर चला, कुणी मैदानामध्ये थांबू नका, चला बाहेर. गाड्या खाली चालले, लक्ष मागे बैल येतात बघा.
लक्षात घ्या प्रेक्षक वर्ग, विशेषतः लहान मुलं, कोण सापडलं गाडी खाली, काय झालं, इजा झाली, हात मोडला, पाय मोडला, भले जीव गेला, संयोजक कमिटी जबाबदार राहणार नाही. आपल्या जबाबदारावरती मैदान बघा.
छोटी मोठी अशी धावतात धावतात.
चला या ठिकाणी सगळे सगळे बाहेर चला, सगळे प्रेक्षक.
गाडी क्रमांक अठरा एकला योगेश मोहिते शिवगंगा आलोरे. गाडी क्रमांक अठरा दोन्ही क्रमांक दोन. गाडी क्रमांक एक वळा आणि स्वयंसेवक आडावर कुणी जाऊ नका हो.
ओ एक नंबर तासावरचे, ओ एक नंबर तासावरचे मागे या. ओ गावाले काळा शर्ट या मागे या.
आपण दोघं आहे, वेळ लागता कामा नये. एक वाजला मैदानाला आत्ताशी सुरुवात झाली. सहा वाजता उजेडात सूर्याच्या पक्षीनं फायनलचा फेरा घ्यायचा आहे. गाड्या क्रमांक या मैदानातला एक सुटला. सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले मैदान. आणि या मैदानाचा एक पळतो, एक गाडी बाहेर गेली, किती खाली घावले बघा.
बघा बघा मागे.
आणि पटीची लढत झाली. गावला का? या बाजूला त्याला
बघा बघा गाड्या कुठपर्यंत जातात.
गाड्या सोडा गेलेली बाहेर नाही, मागे दोन वेळा आहे. सुनील चाळके सुकाळी प्रसन्न चिंचगरी या गाडीचा एक नंबर आला. विजय bailgadi मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. खोडसीकनच्या चंद्राची
हो बाहेर नाही बाहेर पिक्चर
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक दोन सुटला.
एक बाद राहिलेल्या चार गाड्या पळतायत.
दरवेळेस एक बाद होतोय.
चार गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. गाड्या बघा, वेगाने येते दादा समोर, सगळे समोरचे बाजूला व्हा. काय प्रचंड वेग आहे.
हो, पुढल्या बाजूला.
दोन नंबर चला.
हो, तसं तुम्ही पकडू नका बरं का. हो हो गावाले, तसं दोन नंबर वगैरे काय पकडू नका, कारण काही बोलू शकतो. पंच ज्यावेळी निकाल देतील त्यावेळेस मान्य करा. गड्या क्रमांक
चला चला कल्पेश, चला तुम्ही तुम्ही मैदानात उतरल्याशिवाय होणार नाही कंट्रोल.
तीन वळला.
चला सगळे. हो, सहा मधले वाकून बघणार.
सोडा झेंडेवाले गाड्या सोडा, बराच वेळ लागायला लागलाय. सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा, अन्यथा गाडी बाद झाली सर्वस्वी जबाबदार तुम्ही.
अरे मध्ये गर्दी कसली केले दादा हे.
सुटल्याकडे क्रमांक या मैदानातील तीन पळतोय. तीन मध्ये लढत चालू भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानचा कडे क्रमांक तीन पळतोय. लढत आहे सुंदर अशा दोन गाड्या आणि अतिशय सुंदर गाडी पळते. विकास ड्रायव्हर वाघेरीकर.
राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या स्पर्धेचं आयोजन केलंय.
मगाशी दोन मध्ये गाडी आणली अक्षय ड्रायव्हरने.
तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे.
अक्षय ड्रायव्हर आपल्याला या ठिकाणी तुषार शेठ लांजेकर यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस आलेलं आहे. अक्षय ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचंय. हो गाववाले, काय एवढा वेळ? कितीही बोला, कसंही बोला,
तयारीत थांब आता टेमल्या बस. टेमल्या बस आली.
सोडा सोडा गाड्या सोडा. झेंडेवाले बराच वेळ लागायला लागलाय. एक नंबर तासा खुटाळवाडी गैल दाबून धरा. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील चार सुटला आणि चार मध्ये परत एकदा लढत चालवली. सुंदर गाड्या, एक बाद चार गाड्या पळतायत.
कुठं आहे बाई?
लढत चालू. सुंदर अशी गाडी पळते. डावीला खुटाळवाडीकरांचा रावण आणि उजवीला भाटवडेकरांचा सुंदर. ओ मागे लक्ष द्या, निकाल द्या. गाड्या क्रमांक.